तुमचं खातं ज्या पण बँकेत असो, आता कोणाचं खातं SBIमध्ये आहे, कोणाचं खातं पोस्ट बँकमध्ये आहे, लाडक्या बहिणींचं खातं बडोदामध्ये आहे काही जणांचं. तुमचं खातं कोणत्या पण बँकेत असू द्या, परंतु जे आधार कार्ड आहे ना तुमचं, ते त्या बँकेशी लिंक करा ज्यांचं बाकी आहे त्यांनी. कारण अशा भरपूर बहिणींना जून हप्त्याचे 1500 आले नाही आणि तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक करताच तुम्हाला जूनचे 1500 रुपये आणि जुलैचे 1500 रुपये असे 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. ज्यांनी आधार कार्ड बँकेशी लिंक केलं नाही त्यांनी करून टाका. ज्यांना जून हप्त्याचे 1500 रुपये राहिलेले आहेत ते जूनचे पण आणि जुलैचे पण असे 3000 रुपये तुम्हाला काही दिवसात आता येतील. त्यामुळे आधार कार्ड बँकेशी लिंक करा ज्यांचं बाकी असेल त्यांनी.